मंडळी, गुढीपाडव्यापासून सुरुवात होते मराठी नवीन वर्षाला. यंदा गुढीपाडवा आलाय तीस मार्च दोन हजार पंचवीसला आणि यंदाच्या या गुढीपाडव्यापासून जे नवीन वर्ष सुरू होत आहे ते वर्ष तुमच्या राशीसाठी कसं असणार आहे, काय लाभ तुम्हाला होणार आहेत, कोणत्या गोष्टीची काळजी घेण्याची गरज आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, गुढीपाडवा आहे तीस मार्चला आणि तीस मार्चपासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या नवीन वर्षामध्ये अनेक महत्त्वाच्या ग्रहांचं गोचर होणार आहे आणि त्या ग्रहांचा चांगला वाईट परिणाम सगळ्याच राशींवर होणार आहे. एकंदर हे वर्ष आपल्या राशीसाठी कसं असेल ते आपण बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. या नवीन वर्षामध्ये मेष राशीच्या लोकांना अचानक मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायासाठी जे काही प्रयत्न कराल त्याचे चांगले परिणाम मिळतील. व्यवहार करताना विशेष काळजी घ्या. अर्थात कुठलेही पैशांचे व्यवहार असतील किंवा नवीन काम सुरू करण्यासंदर्भातले व्यवहार असतील, हे करताना मात्र तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. त्याचबरोबर मेष राशीसाठी जी महत्त्वाची घटना या नवीन वर्षामध्ये घडू शकते ती म्हणजे एका विद्वान व्यक्तीच्या भेटीचा योग आहे आणि त्या विद्वान व्यक्तीच्या भेटीमुळे तुम्ही तुमची कारकीर्द आणखीन मोठी करू शकाल. तुम्हाला प्रेरणा मिळेल त्या व्यक्तीकडून. अशा पद्धतीचा योग हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्याचबरोबर धार्मिक कार्यात तुमचा रस वाढेल. मुलांशी संबंधित ज्या कुठल्या समस्यांशी तुम्ही लढताय त्या समस्यांवर उपाय सुद्धा मिळू शकतो. जोडीदारासोबत तुमचे काही गैरसमज असतील तर ते दूर व्हायला सुद्धा हे वर्ष तुम्हाला मदत करेल. आता वळूया वृषभ राशीकडे. एकंदरीत ग्रहस्थिती पाहता हिंदू नवीन वर्षारंभ अनुकूल ठरणारे वृषभ राशीसाठी. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायात अनेक पट लाभ मिळू शकतो. प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. योजना यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा आर्थिक वाढ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. गुंतवणुकीतून सुद्धा वृषभ राशीच्या लोकांना या नवीन वर्षामध्ये फायदा मिळू शकतो. समाजात आदर वाढेल, मानसन्मान वाढेल, नवीन मित्र बनतील. अनेक क्षेत्रात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच हे नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगलंच असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया मिथुन राशीकडे. हिंदू नवीन वर्ष सकारात्मक असणारे मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा. जे लोक नोकरी बदलण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांना आता यश मिळू शकतं. नोकरी बदलण्यात यशस्वी तुम्ही होऊ शकता. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा होईल. जुन्या कर्जातून मुक्तता मिळू शकते. तसंच या काळात वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग सुद्धा आहेत. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमधील तणाव संपेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या संपर्कात येऊन तरुणांना जीवनात उच्च स्थान मिळेल. कर्करास.
हिंदू नवीन वर्ष कर्क राशीसाठी सुद्धा अनुकूल असणार आहे. शनीचे मीन राशीतील गोचर कर्क राशीच्या लोकांना दिलासा देणार आहे. त्यामुळे रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता नांदू शकेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द वाढेल. कोणत्याही गुंतवणुकीचा किंवा व्यवसायाचा योजनेचा विचार तुम्ही करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम म्हटला पाहिजे. शेअर बाजारात गुंतवणूक केल्याने सुद्धा मोठा लाभ मिळू शकतो. इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया सिंह राशीकडे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्याचा म्हणावा लागेल. सिंह राशीचे जे लोक नोकरी करतायत त्यांच्यासाठी पदोन्नतीच्या चांगल्या संधी येतील. अनेक वरिष्ठांशी संपर्क तुमचे चांगले होतील. वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी राहील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा निश्चितच चांगली असेल. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत असणार आहेत, त्यामुळे आर्थिक लाभ सुद्धा मिळतील. राजकारणाशी संबंधित लोकांना एखादं उच्च पदही मिळू शकतं. आता वळूया तुळ राशीकडे. तुळ राशीच्या लोकांना नवीन वर्ष कसं असणार आहे? अर्थात आनंद, सुख आणि समृद्धी प्राप्त करून देणार. करिअर आणि व्यवसायाच्या संबंधात मोठ्या चांगल्या बातम्या हाती लागतील. इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. चैनीच्या गोष्टींवर मात्र तुमचे पैसे खर्च होतील आणि त्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल. शुभचिंतकांच्या मदतीने काही मोठं काम पूर्ण करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. जोडीदाराची कोणतीही मोठी कामगिरी कुटुंबात आनंद आणू शकते. आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. शहाणपणाने खर्च मात्र करा, नाहीतर खर्च वाढला तर बचत होणार नाही. म्हणून धनलाभ होणार आहे तर खर्च करताना विचार करा. करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबाकडून समर्थन मिळेल. कामात पूर्ण पाठिंबा कुटुंबाकडून राहील. व्यापारी वर्गातील लोकांसाठी प्रवासाची शक्यता आहे. हे प्रवास तुमच्यासाठी शुभ ठरतील. नवीन मित्रांच्या मदतीने नवीन कामाची योजना तुम्ही कराल. त्यांच्या मदतीने काही नवीन प्रकल्प सुद्धा सुरू केले जाऊ शकतात. धनुराशीसाठी हिंदू नवीन वर्ष अर्थात उत्तम ठरणार आहे. सुखसोयी वाढणार आहेत. वाहन आणि मालमत्तेचं सुख मिळू शकतं. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना फायदा होईल. शनीच्या मीन राशीतील गोचराने धैर्य आणि शौर्य वाढेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ सुद्धा धनुराशीच्या लोकांना या वर्षामध्ये मिळू शकतात. मकर रास. मकर राशीसाठी तर हे वर्ष सकारात्मक ठरणार आहे, यात काही वादच नाही. प्रगती होऊ शकते, कारण एकोणतीस मार्चलाच तुमची साडेसाती संपणार आहे आणि तीस मार्चचा जो पाडवा आहे तो तुमच्यासाठी नवी पहाट, नव्या संधी घेऊन येणारा ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसायात नफा मिळण्याच्या चांगल्या संधी मिळतील. नवीन प्रकल्पांवर काम केल्यास यश मिळेल. गुंतवणूक आणि बचतीसाठी हा काळ योग्य आहे. शनिग्रहाचं मीन राशीतील गोचर साडेसातीतून मुक्तता देणारं ठरेल आणि आदर आणि सन्मान वाढवणारं ठरेल. आता वळूया कुंभ राशीकडे. बऱ्याच काळापासून अडकलेलं काम पुन्हा सुरू होऊ शकतं. समस्या संपण्याच्या मार्गाकडे जातील. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. शनी मीन राशीत प्रवेश करताच साडेसातीचा शेवटचा टप्पा कुंभ राशीसाठी सुरू होईल.
जीवनाची गाडी पुन्हा काहीशी रुळावर येताना दिसेल. उत्पन्नाचं नवीन स्रोत समोर येऊ शकतं. त्यासोबतच बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. परदेशी कंपन्यांकडून खूप फायदा मिळू शकतो. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवताना दिसाल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचं तुमचं स्वप्न असेल तर ते पूर्णत्वास जाऊ शकतं. कुटुंब आणि नातेवाईकांसोबत चांगला वेळ तुम्ही घालवू शकाल. आता वळूया मीन राशीकडे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराज मीन राशीतच प्रवेश करणार आहे. पुढचे सुमारे अडीच वर्ष शनी महाराज याच राशीत असतील. शनीचा प्रवेश होताच मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. आत्मविश्वास तर तुमचा वाढेल, समाजात आदर वाढेल, नातेसंबंध अधिक दृढ होतील, कौटुंबिक शांतता लाभू शकेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. जोडीदाराची प्रगती होऊ शकते. उत्पन्न वाढेल, आर्थिक स्थिती मजबूत होईल, सामाजिक संबंध मजबूत होताना दिसतील. नवीन लोकांशी सुद्धा संपर्क साधण्याची संधी मिळेल. अर्थात साडेसातीमुळे काही समस्या तुम्हाला जाणवत असतील, यात काही शंकाच नाही. पण कष्ट करत राहा, प्रयत्न करत राहा, कारण साडेसाती माणसाला आयुष्यभरासाठीची शिकवण देऊन जाते. साडेसाती माणसाला अशा गोष्टी देते ज्यामुळे माणसाची शाश्वत प्रगती होते. म्हणूनच साडेसातीला सकारात्मकतेने घेणं गरजेचं आहे. तर मंडळी, गुढीपाडवा जो तीस मार्चला आहे तो तुमच्यासाठी काय काय घेऊन येणार आहे हेच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेतलं. पण या व्यतिरिक्त या गुढीपाडव्याला असे कुठले उपाय करावेत ज्यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होऊ शकते किंवा गुढी उभारताना नक्की कोणता मंत्र म्हणावा या संदर्भातले सगळे व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. त्यामुळे चॅनलवरचे गुढीपाडव्याशी संबंधित व्हिडिओ नक्की बघा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.